नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. तुळजापूर तालुका प्रतिनिधी प्रतीक वाघे. आज मंगळवारी सायंकाळी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या 9 दिवसीय मंचकी निर्देश प्रारंभ. आज सायंकाळी 6:30 वाजता अभिषेक घाट होऊन नित्य नेमाने देवीची पूजा करून नेम काढणी विधी झाल्यानंतर देवीस भंडारा लावण्याचा विधी होतो. त्यानंतर मंचकी निद्रेस आणले जाते. तर देवीस भंडारा देण्याची जुनी परंपरा ही तुळजाभवानी मंदिरातील श्री मल्हारी मार्तंड मंदिर खंडोबाचे पुजारी म्हणजेच वाघे याच्याकडे असून देवी झोपते वेळेस आणि सिंहासनावर जाते वेळेस भंडारा देण्याचा मान वाघे यांच्याकडे आहे.
झळमळव्यात असलो जरी शिवशक्ती धावगे, शिवशक्ती धावगे, शरणांना पावगे, आधार जीवा, संकटे हारशी, सद्गतीत धावशी, दिवस नवा, तुझ्या पदराची छाया मध्ये जरा देवीचा.